श्री गणेशाय नमः. सार्थ श्री Dnyaneshwari. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारी, तुका म्हणे. श्री Dnyaneshwari या ग्रंथाच्या सार्थ नावाप्रमाणेच त्यात ईश्वरी ज्ञान अमृताचे शब्दोशब्दी दर्शन घडते. म्हणूनच तुम्ही हे निवेदन मनापासून ऐका, तुमचे कान सुखावतील आणि अंतःकरण एका अपूर्व आनंदाने भरून जाईल. माऊलींच्या चरणी माझे साष्टांग दंडवत. जे इये गीतेची अक्षरे, जे तुली का कर्णद्वारे, रिघती ते तुले होती पुरे अश्वमेधकी. गीता श्रवणाच्या माध्यमातून या गीतेची म्हणजेच ज्ञानेश्वरीची जितकी अक्षरे कानाद्वारे अंतःकरणात प्रवेश करतील तितके अश्वमेध यज्ञ केल्याचे पुण्य त्या भाग्यवंतास प्राप्त होईल. अध्याय पहिला, भाग चौथा. या भागात आपण पहिला अध्याय पूर्ण करूया. आणि देवा, अरे असा विजय मिळविणे मला गरजेचे वाटत नाही. या अशा प्रकाराने स्वकीयांना मारून मग ते राज्य मिळवून करायचे तरी काय? या सर्वांना मारायचे आणि मग आपणच सुख भोगायचे, हे कसले जिने जळू दे, असे अर्जुन मोठ्या खेदाने म्हणू लागला. हे राज्य सुख त्यागल्याने आम्हाला जे दुःख भोगावे लागेल ते आम्ही मोठ्या आनंदाने सोसू. फार काय, या भीष्मादिक थोर मंडळींच्यासाठीही आम्ही प्रसंगी आमचे प्राणही देऊ. पण यांचा घात करून त्यांना मारून आपण मात्र राज्यसुख भोगावे ही साधी कल्पनाही कधी माझ्या मनात येणार नाही. जर आम्हीच आमच्या वडिलांचे, ज्येष्ठांचे अहित चिंतायचे तर मग आम्ही जन्माला तरी का यायचे अन जगायचे तरी कोणासाठी अन तेही का? अरे माधवा, आपल्याच पुत्रांनी आपला घात करावा, नाश करावा यासाठी का पुत्रप्राप्तीची अपेक्षा करायची असते? त्यांच्यासाठी आपले मन कठोर करावे हे योग्य आहे का? उलट आपण त्यांचे अधिकाधिक हित करावे हेच योग्य नव्हे का? आम्ही जे जे काही कमवायचे, मिळवायचे ते त्यांनीच त्याचा सुखभोग घ्यावा यासाठीच ना? अरे खरं तर त्यांच्या सुखासाठी आम्ही आमचे प्राण खर्ची घालायला हवेत. आम्ही खरं तर देशोदेशीच्या राजांना जिंकायचे ते आमच्या कुळासाठीच ना? पण केशवा, अरे केवढे मोठे दुर्भाग्य आहे पहा की आमचेच स्वकीय आज आमच्याशी लढण्यास तयार झाले आहेत. आपले घरदार, मुलेबाळे, स्त्रिया, माता ह्यांना दूर ठेवून तलवारीच्या धारेवर आपले प्राण ठेवून आपले शरीर आमच्यासाठी तळहातावर घेऊन आले आहेत.
तेव्हा हे माधवा, अरे या समरांगणात मारू तरी कोणाला? स्वतःला, कारण तेही माझे आहेत आणि मीही त्यांचाच. तेव्हा त्यांना मी मारणे म्हणजे मीच माझा आत्मघात केल्यासारखे होणार नाही का? अरे त्या प्रतिपक्षात आता आमच्या विरुद्ध जे उभे आहेत ते तुला माहीत नाही का? ते भीष्म, द्रोण असे थोर आहेत की ज्यांचे आमच्यावर अनंत उपकार आहेत. इथे तर सारे माझेच काका, मामा, बंधू, मेहुणे, सासरे, त्याबरोबरच आमचेच पुत्र आणि नातूही आहेत रे. माधवा, अरे हे सारे माझे फारच जवळचे आप्त स्वकीय आहेत. तेव्हा अशांचा वध करायचा, त्यांना मारायचे हे साधे बोलणे म्हणजेही मोठे पाप आहे. उलट त्यांनी जरी काही केले, इथे त्यांनी जरी आमचा घात केला तरी आम्ही मात्र त्यांचा वध करण्याचा विचारही मनात आणता कामा नये. असे हे निंदनीय कर्म करून उद्या मला त्रिभुवनाचे राज्य जरी प्राप्त होणार असले तरी मी हे अनुचित कर्म कदापि करणार नाही. अरे कृष्णा, आम्हीच जर आमच्याच आप्तांचा वध केला तर आम्ही कोणाला तोंड तरी दाखविण्यासारखे राहू का? तुझ्या पुढ्यात तरी तसे पापाचरण करून आम्ही कसे येऊ शकू आणि तुझे दर्शन तरी आम्हास कसे बरे होणार? कारण मीच जर ही स्वगोत्रजांना मारण्याची कृती केली आणि त्या पापामुळे तुझा जो लाभ आम्हाला अनायसे झाला आहे तो अंतरणार नाही का? तू आमच्या हातून दूर जाणार नाहीस का? अरे माधवा, कुलक्षयासारखे दुसरे घोर पाप नाही. ते पाप केले म्हणून उद्या जर आम्हाला तुला मुकावे लागले तर मग तुला आम्ही परत कुठे आणि कसे सांग शोधायचे? ज्याप्रमाणे उद्यानास अग्नी लागला की तिथे कोकिळ पक्षी क्षणभर सुद्धा थांबत नाही. जर सरोवरात पाणी नाही तर चिखल असेल तर तिथेच चकोर पक्षी राहत नाही. त्याप्रमाणे उद्या या कुलक्षयाने माझा पुण्याईचा वाटा सरला, मी पापी अधम दुराचारी झालो तर तू सुद्धा मला सोडून दूर निघून जाणार नाहीस का? म्हणून हे मुकुंदा, मी हातात शस्त्र न धरण्याचा, हे युद्ध न करण्याचा, या निंदमार्गाचा अवलंब न करण्याचा निर्णय घ्यावा आणि त्यावर ठाम राहावे असे मला वाटते. कृष्णा, उद्या तू जर आमच्यापासून दूर गेलास तर मग आमचे काय होणार? तुझ्या वाचून आम्हाला जे दुःख होईल त्याने आमचे हृदय शतशः विदीर्ण होईल. म्हणून हे कृष्णा, या कौरवांचा वध करायचा आणि मग राज्यसुख भोगायचे या कल्पनेचाही विचार मी करू शकत नाही. मी हे युद्ध करणार नाही, माझ्या हातून हे युद्ध होणार नाही, असे अर्जुन मोठ्या विषादाने म्हणाला.
माधवा, अरे हे कौरव जरी अभिमानाने उन्मत्तपणाने इथे या संग्रामासाठी गोळा झाले असले तरी आमच्या हिताचा विचार हा आम्हीच करायला पाहिजे. आपणच आपल्या सगळ्या सोयऱ्यांना कसे मारायचे? असे करणे म्हणजे समजून उमजून विषप्राशन केल्यासारखे होणार नाही का? मग आम्ही तरी तसे का वागावे? वाट चालताना अचानक जर समोर सिंह आला तर त्याला चुकवून जाणे श्रेयस्कर असते ना? आहे त्या प्रकाशाचा त्याग करायचा अन अंधार कोठडीत लपून बसण्यात लाभ तो कोणता? किंवा समोर अग्नी दिसत असताना आपण विवेकाने त्याच्यापासून दूर झालो नाही तर तोच अग्नी आपल्याला जाळतो. त्याप्रमाणे या युद्धाचे उद्या हे सारे दोष आम्हाला लागू शकतात. आम्ही पापी दुराचारी ठरू शकतो. हे माहीत असतानाही आम्ही युद्ध करणे कसे योग्य ठरावे? आणखी पुढे जाऊन तो अर्जुन कृष्णाला असेही म्हणाला की, हे माधवा, हे कुलक्षयासारखं पातक किती मोठं आहे म्हणून मी तुला काय सांगू? ज्याप्रमाणे लाकडावर लाकूड घासले की त्यातून अग्नी निर्माण होतो आणि तो अग्नी सर्व लाकडे जळून भस्मसात करतो, त्याप्रमाणे कुळातील लोकांनी द्वेष, मत्सर, असूयेपोटी जर एकमेकांचाच वध केला, नाश केला तर अवघ्या कुळाचाच क्षय होतो. एकदा का कुळाचा नाश झाला की कुलधर्म लोप पावतो. त्या त्यामुळे अधर्म, अनिती अन अनाचार माजतो. असे झाल्यावर मग सारासार विवेक, योग्य अयोग्य वर्तन, कर्तव्य भाव यासारख्या सर्व गोष्टींचा नाश होतो. ज्याप्रमाणे हातीचा तेवता दिवा अविवेकाने मालवून माणूस अंधारात स्वतःच ठेचकाळतो, पडतो, त्याप्रमाणे ज्यावेळी कुळाचा नाश होतो, क्षय होतो, तेव्हा सनातन कुलधर्म कुलाचारही लोप पावतात. धर्माचरण बाजूला पडते अन पापचरणास सुरुवात होते. त्यावेळी मन आणि इंद्रियांवरचा ताबा सुटतो अन मग कुलस्त्रियांच्या हातून पापाचरण चालू होते. अशा वेळी उत्तम कुलवान स्त्रीसुद्धा अधर्म करते. त्या संगतीने वर्णसंकरासारखे पाप दुणावते अन कुळाचा संपूर्ण नाश होतो. तसे झाले की चव्हाट्यावरच्या काकबळीवर कावळ्यांनी झडप घालावी, त्याप्रमाणे क्षय झालेल्या कुळात एकामागोमाग एक अशा महापातकांचा शिरकाव चालू होतो. तिथे पाप संचार करू लागतात. मग भविष्यात त्या कुळाचा आणि कुळाचा नाश करणाऱ्यांचा अशा दोघांचाही नाश होतो. त्यास नरक प्राप्ती होते. जर वंशाची अशा कुलक्षयाने हानी झाली तर वंशाची वृद्धी थांबते. त्यामुळे स्वर्गस्थ पूर्वजांचे आपोआपच अधपतन होते.
ज्या कुळाकडून नित्य आणि नैमित्तिक कर्मे घडत नाहीत अशा कुळातील पितृगणास तीळतर्पण कोण करणार अशी वेळ येते. देवा, असे जर झाले तर मग त्या पितरांनी काय करायचे? कुठे जायचे? स्वर्गात तरी कसे राहायचे? ज्याप्रमाणे पायाच्या बोटास साप चावला तर त्या सापाचे विष ह्या माणसाच्या मस्तकापर्यंत जाऊन पसरते, त्याप्रमाणेच आपल्या स्वजनास मारण्याचे पाप केले तर ते पाप दुराचरण सत्यलोकी गेलेल्या पूर्वजांच्या पतनास कारणीभूत ठरते. हे माधवा, अरे इथे आणखीन एक मोठे पाप कळत नकळत घडते, ते म्हणजे अशा कृतीने लोकाचार नाहीसा होतो. ज्याप्रमाणे आपल्या घराला लागलेली आग स्वतःबरोबर इतरांचे व शेजाऱ्यांचेही घर जाळते, त्याप्रमाणेच अशा पतित झालेल्या कुळाशी संबंध ठेवणारे लोक हे सुद्धा दूषित होतात, पापी ठरतात. अर्जुन पुढे असेही म्हणतो की देवा, माधवा, कृष्णा, अरे अशा कुळात नाना दोष घडून येतात आणि त्या कुळास प्रचंड मोठा नरकवास भोगावा लागतो. अशा नरकात एकदा का पडले की मग तिथून कल्पांती सुद्धा मुक्तता होत नाही, असे अर्जुन सांगतो. तू तुझे हृदय वज्रासारखे केले आहेस का? तुला माझे हे बोलणे ऐकू येत नाही का? तो कृष्णाला विचारतो, कृष्णा, अरे हा असा कुलक्षय करून ज्याच्यासाठी हे राज्य सुख प्राप्त करून घ्यायचे, तो देह, ते शरीर हे क्षणभंगूर आहे. मग त्यासाठी या एवढ्या कुलक्षयाचे घोर पाप आम्ही न करणे हे इष्ट नाही का? आमच्या या पूज्य वंदनीय अशा स्वकीय जनास आम्ही मारून यश मिळवायचे, राज्य भोगायचे, हा केलेला विचार हे काय आमच्या हातून लहान सहान पाप अन पातक घडले आहे का? सांग ना. तेव्हा कृष्णा, मला आता यापेक्षा जिवंत न राहता यांच्या हातून येणारे मरणच पत्करावे हेच उत्तम असे वाटते आहे. त्यांना मारून पापाचा धनी होण्यापेक्षा त्यांच्या हातून जरी मला मरण आले तरी मी ते अवश्य स्वीकारीन. याप्रमाणे जेव्हा अर्जुनाने आपल्याच स्वकीयांना रणभूमीवर समोर उभे पाहिले तेव्हा त्यांना मारून राज्य मिळवणे हे नरक जोडण्यासारखेच आहे असे त्यास वाटू लागले. त्यानंतर संजय धृतराष्ट्रास म्हणतो की आता यानंतर अर्जुन काय बोलला ते मी तुला सांगतो, ते तू ऐक. इतके बोलून अर्जुनाचे मन अत्यंत उदास झाले. त्याला आपणच आपल्या लोकांना मारायचे अन राज्य भोगायचे या विचाराने अतीव दुःख झाले आहे. आणि त्याने सरळ आपल्या रथातून खाली उडी घेतली. ज्याप्रमाणे ग्रहण काळात तेजस्वी सूर्यही निस्तेज होतो, तसा दुःख वेगाने रथातून खाली उतरलेला अर्जुन हा एखाद्या पदच्युत झालेल्या राजकुमाराप्रमाणे निस्तेज दिसू लागला.
जशा रिद्धिसिद्धी प्राप्त झाल्या की महान तपस्वी सुद्धा भ्रम पावतो, केवळ सिद्धी लाभाची इच्छा त्याला दीन करून टाकते, त्याप्रमाणे धनुर्धारी अर्जुन हा सुद्धा मोहाने, माया ममत्वाने ग्रासून अत्यंत दुःखी, कष्टी अन व्याकुळ झालेला दिसू लागला. संजय पुढे असेही म्हणू लागला की त्या मोहित वीरश्री हरवून बसलेल्या अर्जुनाची अशी अवस्था झाली की प्रत्यक्ष रणभूमीवर शस्त्र त्यागून तो दुःखाने अश्रू ढाळू लागला. आता अशा या दुःखी अर्जुनास भगवान श्रीकृष्ण काय हितोपदेश देतात, ते त्याला कोणता उपदेश करतात, तो सर्व कथाभाग मी श्री निवृत्तीनाथांचा दास तुम्हास सांगतो. तुम्ही तो भाग ऐकण्यासाठी तयार आहात का? असे ज्ञानेश्वर महाराज आपल्या समोरच्या श्रोतृवर्गास विचारतात. इथे श्री ज्ञानदेव रचित Dnyaneshwari अर्थात भावार्थ दीपिका या ग्रंथाचा पहिला अध्याय पूर्ण होतो. कृपा त्या ज्ञानेश्वरीची, करून घ्या शुद्धी भक्तीने अंतरंगाची. रामकृष्ण हरी. गीता भागवत Dnyaneshwari.